सन्मान द्या आणि सन्मान घ्या या सामाजिक उपक्रमाअंतर्गत विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार सोहळा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या प्रसंगी प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस, दैनिक माझा मराठवाडा वर्तमानपत्राचे विदर्भ विभागीय संपादक संजीव भांबोरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांचा सत्कार दुसऱ्या टप्प्यात करण्यात आला. यात प्रामुख्याने माजी PSI Dilip Wankhede, पत्रकार DG Rangari, प्रबोधनकार तनुजा नागदेवे, अड्याड येथील ग्रामपंचायत अधिकारी कुमारी पौर्णिमा साखरे, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत कुमार बोदेले, इंजिनियर रूपचंद रामटेके, सामाजिक कार्यकर्ते विलास टेंभुर्णे, ग्रामपंचायत सदस्य विपिन टेंभुर्णे, भंडारा येथील निरीक्षण अधिकारी PR Kapade, Chhatrapati Sambhajinagar Sillod येथील अन्नपुरवठा निरीक्षण अधिकारी नायब तहसीलदार बळीराम मुंडे, डॉक्टर अर्पणकुमार संघरत्ने, सामाजिक कार्यकर्ते अर्पित मेश्राम, तुळशीराम गेडाम, प्रबोधनकार अनिल चचाने, नरेश हर्जेनिया, तिरुपती एम्पोरियम गिफ्ट भंडारा, समर्पण ब्लड बँक भंडारा यांना सन्मानचिन्ह, सन्मान प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ देऊन शांतिवन बुद्धविहाराचे संचालक जीवनबोधी बौद्ध भदंत सदानंद, प्राध्यापक राजेश नंदपुरे यांच्या उपस्थितीत सन्मानित करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते पंकज वानखेडे, रवी डिब्बे, डॉक्टर ओमकारदास बोरकर, मानसी फडस, आचल लांजेवार, वाल्मिक भोंडे, नितेश थोटे, प्राची बावनकुळे, पौर्णिमा मेश्राम, प्राजक्ता तारेकर, सामाजिक कार्यकर्ते रमेश दुपारे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. वाढदिवस हे नाममात्र होते, मात्र समाजातील विविध सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांचा गौरव व्हावा, त्यांचा सन्मान व्हावा आणि त्यांच्या कार्याला प्रेरणा मिळावी या उदात्त हेतूने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, हे विशेष.